घर राडा करायचा.
<laughs> बर्थडे बॉयची एंट्री.
एवढे नाही खाल्लं.
हा, मामाचा पेमेंट झालाय, घे पैसे घे, आपल्याला घे.
तुकडा दे की थोडासा.
To you. जावई बसलेत केक खायला. हे बघा वेदच्या पप्पांनी किती घाण केली सर. अरे वेद नको, वेद चांगले.
आता
व्हायरल करू नका.
वेदची जेवणाची तयारी, चमचा वगैरे घेऊन वेद असाच बस. नमस्कार मित्रांनो, मी पूजा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा व्लॉग आहे वेदच्या मामाच्या बड्डेचा. चला तर मग बघूयात आपण मामाच्या घरी जाऊन वेद काय काय मस्ती करतो आणि त्याचा बड्डे सेलिब्रेट करतो.
ए वेद, कुठं चाललोय आपण? मामाच्या बर्थडेला.
वेदच्या मामाचा बड्डे म्हणून चाललोय आम्ही, मामाकडे चाललोय त्याच्या आजी.
ए वेद, मस्तपैकी शॉर्ट आणल्यात, शर्ट उडवायचे शर्ट. You ए वेद, वेद, ए लाजळू प्राणी.
वेद कुठे चाललाय? मामा मामाचा मामाने आवरलंच नाहीये.
मामाचा वाढदिवस.
मामाकडे आले पिल्लू.
कोणाकडे आले? मामाकडे आलाय बिल्लू, कुठं आलाय तू मामा?
काम कर, मम्मीला दिसलं ना लय त्याला पुळका येतोय.
दा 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 दा
आजीकडे जायचं नाही, आजीकडे जायचं नाही, खाली बस.
आजीला लगेच
दा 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 दा
आजीकडे जायचं नाही, आजीकडे जायचं नाही.
दा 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 दा.
बघते बघते तू बघते कसं.
जाऊ का नको बघतोय.
आजीकडे गेला तू, तू आजीकडे गेला ना. कट्टे तुझे शेंग, कट्टे कट्टे तुझे शेंग, कट्टे कट्टे.
उगाच म्हणून काय उडवलं ठीक आहे.
गणेशच्या बड्डेला शॉर्ट आणलाय उडवायला.
घर राडा करायचा,
<laughs> बघा काय म्हणत, घरामध्ये घाण करायची म्हणून सासऱ्यांच्या घरात घाण करायची,
सकाळीच मी खूप हा आठ वाजले.
लय राडा करायचा.
हा मी बोललो सकाळी सकाळी.
राडा करायचा आहे म्हणून आणले.
आधी फटाकडे आणणार होतो घरात उडवायला.
सकाळी.
बड्डे बॉयची एंट्री.
चला.
हे बघा वेदच्या मामाची एंट्री झाली. बड्डे बॉय बघा, बड्डे बॉय नटून आलाय, छान छान कपडे घालून आलाय बड्डे बॉय.
कसलं लागते लागते कसं एकदम. काय पाहिजे? केक पाहिजे?
जावई इथं बसलेत, जावई मिशा पिळत बसलेत बघा.
ए देऊ का? देऊ का?
जावई बघा मिशा पिळत बसलेत.
हे काढ, हे काढ, पैसे बघ.
बघा तर बोला काहीतरी यावर, यावर काहीतरी बोला.
हे काढ.
काय बोलायचं, राडा करायचा.
लय खोडे जावयाच्या अंगात, लय खोडे, घर घाण करायला आल.
पगार झालाय मामाचा.
हा मामाचा पेमेंट झालाय, घे पैसे घे, आपल्याला घे. ए पिल्लू,
नको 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 पिल्लू, चला या.
वेद, ए वेद, वेद काय खाणार? गुलाबजाम खाणार? काय खाणार?
काय खाणार पिल्लू?
कसला लावलं की कसलं?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ, फोटो नाही.
नाही नाही, वेदू बघ.
हात हात मारेल तो, हात मारेल लांबच. ओ जरा इकडे या. वेदू
हात लावलं पूजा. हे हात धर भैया, त्याच्या हात धर. खायचे खायचे त्याला.
टोपी नाही भेटली का ग?
ए पिल्लू.
त्याला त्याला वाटतं तुला त्याला एक तुकडा दे की थोडासा.
हे त्याला आता धर धर धर. हा धर, फोटो काढतात.
नाही व्हिडिओ टाकणार का?
नाही म्हणलं ती.
नाही नाही पडत.
तुम्ही सांगा, एक दोन तीन.
हम्म happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ganu, happy birthday to you. Ved आवाजाने रडायला लागला. त्याला केक तर मागे मागे
मस्त उडला माग.
आता द्या, आता द्या, आता द्या.
व्यवस्थित एका टायमाला उरलं.
भारी आपलं.
तर भारीच असणार. आणलाय बाणेरवरून केक एवढा लांबून. केकची तयारी कालच केली होती.
सगळे खायला लागले ते.
हो, त्याने त्याला हे त्याला घाला केक खायला. हे बघ, खाय बघतोय तुमच्याकडे.
हॅलो.
जावई बसलेत केक खायला.
हो, याच्यात आमचा फोटो काढा ना पिल्लूचा माझा.
जावई सुट्टीच नाही. ओ काय हो वेदचे पप्पा, सुट्टीच नाही,
आज पडलं काय करू?
सुट्टी नाही आता.
अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद.
वेद, ए वेद.
खाऊ की फोटो काढू? हे बघा वेदच्या पप्पांनी किती घाण केली सगळीकडं उडवून.
टेन्शन आहे का नाही?
मोठी काय नाही.
टेन्शन आहे का नाही? आम्ही दिलं बाबांना आहे ना, तुला नाही दिलं तू बरं का, बाबांना दिला बाबांनी
आता आम्ही चाललो आहोत बाहेर जेवायला, डिनरला चाललो. कुठे जायचंय जेवायला?
सगळे खा त्याला कोण द्यायला?
कुठं जायचं जेवायला बाबा?
पार्टीला कुठे जायचंय?
कुठं जायचं सांगा.
छान आहे का केक? आवडला का
मस्त आहे.
याला खाली ठेवू काय? येतो का तुला बघायचं का?
कुठं जायचं?
घ्या पुढे घ्या घ्या घ्या.
काय करतोय?
वेद?
केक खातोय?
हे बघा वेद, वेद केकला बघा किती हावरा आहे.
गेला पुढे, गेला पुढे, गेला पुढे, घ्या ना,
वेदला केक हवा. बघा बघा कसा चाटतोय. अरे वेद नको, वेद चांगले केक नाही खायचा.
घ्या ना थोडस घ्या हो तुम्ही, घ्या तुम्ही थोडस ते.
नको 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 नको.
काय का व्हिडिओ काढताय माझा?
आता
व्हायरल करू नका माझा.
हे बघा, आताच एक
घ्या बाबा घ्या.
हो, हे असं करतोय.
गणेशच्या फ्रेंडने पिझ्झा पाठवला आहे. गिफ्ट आलंय गणेशला.
आहे घरी आता केक कटिंग चालू आहे.
तो बघ, तो कसं करतोय?
पिझ्झा आलाय, पिझ्झा
हो, त्याची ऍक्शन बघितली का तुम्ही? तिथे त्याची ऍक्शन बघण्यासारखी होती.
पिझ्झा आलाय, पिझ्झा खायला या.
पिझ्झावर ताव मारायला चाललाय.
जरा जरा जरा
ताव मारणं चालू आहे. पिझ्झा
जरा जरा
हा बघितला video, Video video बघितला.
pizza party. कसा आहे पिझ्झा? कसा आहे पिझ्झा? सांगा तरी कसा आहे पिझ्झा?
अ, इथं इथं
आता आम्ही वेदांतला आलेलो आहे.
तू विचार विचार चाळीस
गेलाय ना आतमध्ये रेडी. हा हा वेद बघा इथे येऊन बसलाय आधीच. हा बघा बर्थडे बॉय. बस
हा हो हो हो. छान छान. बस.
वेदची जेवणाची तयारी. चमचा वगैरे घेऊन वेद. वेद काय पिल्लू, काय खायचं तुला? काय खाशील? ए सांग ना काय रे धनु, सांग काय घ्यायचं? पिल्लू, वेदची मस्ती बघा.
कशाची
वेद कसा असतो, कसा असतो पिल्लू? वेद स्माईल.
बातम्यात दाखवताय
ए वेदू
काय हो?
तुला
मला छानच वाटतं.
कुठे आले?
वेदांतला आली तुला कसं वाटतं?
हा, मला खायचंच होतं खूप दिवसापासून
कैसा
हा, त्यामुळे तिला काय
वेदांचं. मला या हॉटेलचं जेवण आवडतं.
भाऊजी आहे का फुल टेबल पाच जणांसाठी? कोण स्टार्टिंगला
हे बाई इकडे बाई
रडणार आता, रडणार.
नाही नाही.
हो रडणार आता.
इथं बसा, खाली बसा.
मग सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आता आणि आम्ही घरी चाललेलो आहोत. कसं होतं
वन तास वन तास
वेदचे पप्पा?
छान होतं. वेद सांग, वेद कसं होतं?
वेदा.
वेद कसं होतं? ए.
असाच बसणार आहे तो आता मोठा झाला की. किती हाऊस आहे वेदला.